थंडीच्या दिवसामध्ये घरामध्ये असे ड्रायफ्रूट लाडू बनवून ठेवले ना की शरीराला खूप फायदे होतात. बऱ्याच वेळा शरीरामध्ये अशक्तपणा असतो, रक्ताची कमतरता असते आणि या गोष्टींमुळे शरीराची झीज होते. ही झीज भरून काढण्यासाठी हे ड्रायफ्रूट लाडू अगदी उपयुक्त आहे. त्यासाठी सुरुवातीला पॅनमध्ये अगदी लो फ्लेमवर आपल्याला 2 टेबलस्पून इतकी खसखस गरम करून घ्यायची आहे. गरम केलेली खसखस एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर त्याच पॅनमध्ये आपल्याला सुकं खोबरंसुद्धा परतून घ्यायचं आहे. हे खोबरं तुम्ही किसणीने किसून सुद्धा घेऊ शकता किंवा मिक्सरला बारीक सुद्धा करून घेऊ शकता. हे सुकं खोबरं मंद गॅसवर आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. खोबरं छान परतून झालं की लगेचच हे सुद्धा आपल्याला एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता त्याच पॅनमध्ये 1 टेबलस्पून इतकं तूप घालायचं आणि सगळे बारीक केलेले dryfruits आपल्याला या पॅनमध्ये घालून घ्यायचे आहेत. हे dryfruits तुम्ही चाकूने कट करू शकता किंवा मिक्सरला सुद्धा फिरवून घेऊ शकता. आता त्यामध्ये बदाम, काजू, पिस्ते, भोपळ्याच्या बिया तसेच अक्रोड हे सर्व पदार्थ आपल्याला सुरुवातीला पॅनमध्ये घालून घ्यायचे आणि मंद गॅसवर हे आपल्याला एक 4-5 मिनिटं परतून घ्यायचे आहे. परतून झालेले सर्व पदार्थ परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. लगेचच त्या पॅनमध्ये मनुकेसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे आहे. थोडंसं तूप घालून हे मनुकेसुद्धा अगदी लो फ्लेमवरच गरम करून घ्यायचे आहेत. सर्व पदार्थ परतून झाले की पुन्हा एकदा 1 टेबलस्पून इतकं तूप घालायचं आहे आणि या तुपामध्ये आपल्याला ही खजूर अगदी मऊ करून घ्यायची आहे. ही खजूर काही मिनिटातच छान मऊ होते. आता ही खजूर आपल्याला सुक्या मेवामध्ये घालून घ्यायची आहे. त्यापूर्वी या सुक्या मेवामध्ये 1 टेबलस्पून इतकी विलायची पावडर घालायची आणि ती छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची आहे. विलायची पावडर सुक्या मेव्यामध्ये छान मिक्स झाली की लगेचच गरम केलेली खजूर आपल्याला या सुक्या मेवामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला ही खजूर गरम असते, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने मिक्स करायची आणि नंतर हलकीशी कोमट झाली की आपल्याला हाताच्या साहाय्याने ही छान मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी लाडू बनवण्यासाठी आपले मिश्रण तयार आहे. अगदी भराभर हे लाडू तयार होतात. तर या ठिकाणी एक लाडू तुम्हाला मी वळून सुद्धा दाखवते. अगदी एका हाताने सुद्धा हे लाडू बांधले जातात. बरं, हे लाडू तुम्ही फक्त थंडीतच नाही तर इतर वेळेस सुद्धा हे लाडू बनवून खाऊ शकता. जर तुम्हाला हे लाडू अचूक प्रमाणात बनवायचे असेल ना तर याची डिटेल recipe मी चॅनलवर अपलोड केलेली आहे आणि प्रमाणसुद्धा अगदी अचूक दिलेलं आहे. जरी तुम्ही हे लाडू पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा परफेक्टच बनेल. घरामध्ये अशा प्रकारचे लाडू बनवून ठेवले ना तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. पुन्हा भेटूया अशी छानशी recipe घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.